इस्लामपुरात उद्धव सेनेकडून संकलित कराच्या बिलामध्ये केलेली वाढ रद्द करून बिलामध्ये सूट देण्याची मागणी. शकील सय्यद. इस्लामपुरात उद्धव सेनेकडून पालिका प्रशासनाला जाहीर निवेदनाद्वारे माजी नगरसेवक उपजिल्हाप्रमुख शकील सय्यद यांनी सन 25 मार्च 2026 अखेरचं संकलित कराच्या बिलामध्ये केलेली वाढ रद्द करावी आणि 30 दिवसात कर भरणाऱ्या मालमत्ता धारकाला 15%, 60 दिवसात कर भरणाऱ्या मालमत्ता धारकाला 10% आणि 30 सप्टेंबरपर्यंत कर भरणाऱ्या मालमत्ता धारकाला 5% संकलित करामध्ये सूट देऊन उपयोगकर्ता कर जो वाढवलाय तो रद्द करावा अशी जाहीर निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी हे निवेदन उपमुख्याधिकारी माननीय भगवान खाडे यांनी स्वीकारलं. यावेळी सय्यद यांनी शिष्टमंडळासह प्रशासनाला धारेवर धरलं. दर 4 वर्षांनी रिव्हिजन करून संकलित करामध्ये वाढ होत असताना पुन्हा उपयोगकर्ता कराच्या नावाने दरवर्षी 10% आकारणी वाढवणं हा मालमत्ताधारकांवर अन्याय आहे. हे लोकशाहीला साजेसं नाही. मार्च 31ला अखेरचं बिल मालमत्ताधारकाने सप्टेंबरपूर्वी भरलं नाही तर शासन प्रति महिना 2% व्याज आकारणी मालमत्ताधारकाकडून वसूल करताय. 6 महिने ॲडव्हान्स कर भरून त्यावर 24% व्याज मालमत्ताधारकाने का भरावा असा सवाल उपस्थित केला. यावर प्रशासन अधिकारी उत्तर देऊ शकले नाहीत. उपयोगकर्ता कर हा 2017ला महाराष्ट्र शासनाने नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका स्तरावर लागू केला. इस्लामपूर पालिका वगळता बहुतांश नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतमध्ये तो कर स्थिर ठेवला. लगतच्या अष्टपालिकेने उपयोगकर्ता कर वार्षिक 180 एवढाच आकारलेला आहे. शिवाय नगरपंचायतमध्ये तर हा करच नाही. मग आपल्या इस्लामपूर पालिकेने दरवर्षी 10% या करामध्ये वाढ करून इस्लामपूरच्या मालमत्ताधारकांवर हा एक प्रकारे अन्याय केला. तो शिवसैनिक म्हणून आम्ही कदापिही खपवून घेणार नाही. उपयोगकर्ता कर हा स्थिर ठेवा आणि 30 दिवसात बिल भरणाऱ्या मालमत्ताधारकाला 15%, 60 दिवसात बिल भरणाऱ्या मालमत्ताधारकाला 10% आणि 90 दिवसात बिल भरणाऱ्या मालमत्ताधारकाला 5% संकलित करामध्ये सूट द्यावी. अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा सय्यद यांनी निवेदनाद्वारे दिला. यावेळी प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ शिवसैनिक अशोक चव्हाण, तात्यासाहेब बामणे, जमीर नालाबंद, ॲडव्होकेट विकास लाखे, सुहेल अन्सारी, सिकंदर शेख, अमित पाटील, भाऊ माने आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज स्वच्छता ठेक्यावर तुम्ही आमच्याकडनं कर पण तसा घेताय, परंतु स्वच्छता जी पाहिजे ती आज शहरात आहे का, हा प्रश्न फार मोठा आहे. यापूर्वी त्या स्वच्छता ठेक्यात 200 कर्मचारी होते, आज तुमचं 70 कर्मचाऱ्यावर हा सगळा खेळखंडोबा सुरू आहे. अनेक ठिकाणी आपल्या स्वच्छतेच्या घंटागाड्या रोज पोचत नाहीत, काही ठिकाणी एकाड दिवस जाते, तर महादेवनगरमध्ये आमच्या एकाड दिवस जाते. आम्ही सातत्यानं तुम्हाला सांगितले, परंतु त्यात काही सुधारणा होताना दिसत नाही. तर स्वच्छताच्या गाड्या सुद्धा कंटिन्यू गेल्या पाहिजेत.
गटर ॲक्च्युली तुम्ही करार करून देताना 15 दिवसात एकदा स्वच्छ झाली पाहिजे असा करारात तुमच्या दिसतंय, परंतु 3-3 महिने, 6-6 महिने गटर स्वच्छ होत नाही. आता पावसाळा मे महिन्यात सुरू झालाय. आता पावसाळा मे महिन्यात सुरू झाल्यामुळं तुमचं जंतुनाशक फवारणी किंवा पावडर काहीच उपयोगाची होत नाही, धुवून जाते. मग धुराड फिरवणं हे अत्यंत आवश्यक आहे. मग आपल्या या स्वच्छता ठेकेदाराकडे धुराडं नाही का? मग धुराडं नसेल तर तुम्ही त्याला एवढा 4 कोटी रुपये कशासाठी देताय? काय ठराव नेमकं तुम्ही त्याचं काय बघून तुम्ही त्यांना कंटिन्यू केले, त्याचा पण खुलासा झाला पाहिजे. धुराड हे प्रत्येक भागात फिरलं पाहिजे. मी सांगतोय म्हणून आज संध्याकाळी नुसतं मला दिसेल म्हणून कुठेतरी गांधी चौकात फिरवलं तर नाही, पूर्ण शहरात उपनगरात ते धुराडं फिरलं पाहिजे, असं आमची मागणी आहे. त्यामध्ये केनियाचा विषय आपला पाठीमागचा पेंडिंग आहे. फक्त तुम्ही आणि साहेबांची आपली चर्चा झाली की लगेच आंदोलन न करता आपण चर्चा करून मार्ग काढूया, त्यामुळे मी थांबलो. परंतु परत तुम्ही आम्हाला बोलवलंच नाही किंवा त्या बैठकीसाठी तुम्ही आम्हाला निमंत्रित करतो म्हटलं होता, तुमची एक बैठक घेऊया आणि शिष्टमंडळाचा विषय घेऊन आपण करूया आंदोलन न करता. तुम्ही ती साहेबांना आठवण करून द्या. खरं तर तेवढ्यासाठी मी आलेलो. केनियाचा विषय आपल्याला संपवायचा काय वाटेल ते झालं तर, म्हणून तोही एक विषय आहे. स्वच्छतेचा विषय आहे. पाण्याचा विषय फार गंभीर बनत चाललेला आहे. पाण्याचा तुम्ही आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की काम चालू आहे रस्त्याचं, इकडे तिकडे पाईपा फुटलेले आहेत, त्यामुळे थोडंसंही विस्कळीत झालेलं आहे. काही लाईटचा प्रॉब्लेम होता त्यावेळेला सुद्धा आम्ही समजून घेतलं. परंतु आज एवढं सातत्यानं 12-24 तास पाऊस पडतोय, नदी उलटून पलीकडे रस्त्यावर आली, व्हायला लागली, पण आमच्या काय कनेक्शनचं पाणी काही येणं झाले आम्हाला. 15 मिनिटं 20 मिनिटं नाही मोटर लावली तर येतच नाही पाणी. तर पाण्याचं प्रेशर वाढवायच्या दृष्टीनं नेमकं काय केलं पाहिजे? पाण्याच्या टाक्या आपण फुल भरतो का? पाण्याच्या टाक्या जर फुल नाही भरल्या तर प्रेशर येणार नाही. तुम्ही जे कारण देताय तांत्रिक की बाबानो कनेक्शन वाढले, त्याच्या पोटलाईन असेल, तोही आम्ही तांत्रिक अडचण समजून घेतो. परंतु जे प्रेशरनं पाणी टाकीतनं सोडल्यावर आलं पाहिजे, ते प्रेशर त्या पाण्याच्या टाकीत पाणीच नसेल तर येणार कसं? पाण्याचा दाब वाढणार टाकी फुल असेल तर. पाण्याची टाकी तुम्ही 50% सुद्धा भरत नाही आणि त्यामुळे प्रेशर येत नाही असं आमचं म्हणणं आहे. जर आमचं काही चुकत असेल तर एकदा टाकी भरून बघूया.
पाण्याच्या टाक्या पूर्ण क्षमतेने भरून
टाकी हा पूर्ण क्षमतेनं कुठलीच टाकी भरलेली आम्हाला दिसलेली नाही. त्यामुळे पूर्ण टाक्या जर तुम्ही भरल्या तर निश्चितपणानं पाण्याचं प्रेशर वाढेल, लोकांना पाणी व्यवस्थित मिळेल असं आमचं मत आहे. आणि ते तुम्ही प्रयोग करायला हरकत नाही. यापूर्वी पाण्याच्या टाक्या कंटिन्यू उलट्या होऊन वाहिलेल्या आम्ही बघितल्या, परंतु ह्या 2 वर्षात 3 वर्षात प्रशासक आल्यापासून एकदाही पाण्याची टाकी भरून पाणी उलटले असं काही कुठे दिसून आलेलं नाही. पण आपल्याकडे पाण्याचा साठा मुबलक आहे, पाणी.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.